तर मित्रांनो, महाविकास आघाडीने लोकसभेचं जागा वाटप हे केलेले, ज्यात तिन्ही पक्षाचे नेते प्रचारात सुद्धा गुंतलेले आहेत, परंतु ठाकरेंच्या अडचणी वाढताना दिसतात. तर या डोकेदुखीचं कारण ठरलंय ते म्हणजे सांगलीच जागा. खरं तर काँग्रेसचे विशाल पाटील यांनी दोन उमेदवारी अर्ज हे दाखल केलेले आहेत. त्या निमित्ताने महाविकास आघाडीत पहिलं बंड सांगलीत झालेले, परंतु यामुळे भाजपची लढाई आता सोपी होणार असं सुद्धा म्हटलं जाते. मग अशात यात काय होऊ शकतं त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर विशाल पाटील यांनी काँग्रेसचा ए बी फॉर्म हा भरलेला नाही, परंतु ए बी फॉर्म शेवटच्या क्षणी दिला जाऊ शकतो, त्यामुळे एकोणीस एप्रिलपर्यंत तीन वाजेपर्यंत मुदत आहे. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी दोन अर्ज हे भरलेले आहेत, एक काँग्रेस पक्षाकडून आणि एक अपक्ष म्हणून, अशी माहिती काँग्रेसचे नेते विश्वजित कदम यांनी दिलेली. तर विश्वजित कदम सांगलीच्या जागेसाठी आग्रही आहेत आणि त्यांनी या जागेसाठी मुंबई आणि दिल्लीच्या वाऱ्याही केल्या, परंतु ठाकरेंनी जागावाटपाची जाहीर होण्याआधीच उमेदवार घोषित केल्यामुळे सांगलीतील काँग्रेस हे नाराज आहे. तर खरं तर सांगली लोकसभा निवडणुकीसंदर्भात सांगलीत महाविकास आघाडीतील घटक पक्षाची बैठक बोलावण्यात आली होती, परंतु या बैठकीकडे काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांनी पाठ फिरवली. तर मग काँग्रेसच्या अनुपस्थितीमुळे ठाकरेंचे उमेदवार चंद्रहार पाटील आपली नाराजी लपवू शकले नाही. माझी आणि माझ्या उमेदवारीची अडचण होत असेल तर मी माघार घेण्यास तयार आहे तयार आहे पण शेतकऱ्याचा मुलगा खासदार व्हायला नको हे काँग्रेसने उघडपणे पुढे येऊन सांगावे असे चंद्रहार पाटील हे म्हणाले. तर सांगली लोकसभेत जागा काँग्रेसला देण्यात यावी अशी मागणी विशाल पाटील सुरुवातीपासूनच करतात, पण ही जागा शिवसेनेने घेतल्याने आता विशाल पाटील यांनी बंडखोरी करत दोन उमेदवारी अर्ज हे दाखल केलेले आहेत. तर मग याचा थेट फटका ठाकरेंचे उमेदवार चंद्रहार पाटलांना हा बसू शकतो. तर मग अशात विशाल पाटील हे रिंगणात असतील तर सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचा मतदार ठाकरेंच्या पारड्यात मते टाकण्याची शक्यता ही कमीच आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीची सगळी मते चंद्रहार पाटलांना पडतील याबद्दल सुद्धा शंका उपस्थित होतात. तर दुसरीकडे सांगली जिल्ह्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद फार नाही आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची साथ मिळेल आणि सांगलीतील लोकसभेची लढाई सोपी जाईल अशा विचारातूनच ठाकरेंनी उमेदवार हा उतरवला होता, परंतु आता त्यांची डोकेदुखी ही वाढताना पाहायला मिळते. तर मग अशात याचा भाजपला फायदा कसा होऊ शकतो आपण याबद्दल बोललो तर खरं तर विशाल पाटील यांनी माघार घेतली नाही तर सांगली जिल्ह्यात तिरंगी लढत ही होताना दिसेल. तर यामध्ये भाजपचे संजय काका पाटील, शिवसेना युबीटीचे चंद्रहार पाटील आणि अपक्ष म्हणून विशाल पाटील अशी लढत ही पाहायला मिळेल. तर मग यात महाविकास आघाडीची मते विभागली जाईल आणि याचा थेट फायदा भाजपचे संजय काका पाटील यांना होऊ शकतो. त्यामुळे ठाकरेंच्या उमेदवाराला पराभवाचा सामनासुद्धा करावा लागू शकतो. तसे पाहिले तर मविआच्या मतांची विभागणी होऊ नये म्हणून विशाल पाटील यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, परंतु विशाल पाटील माघार घेण्याची शक्यता कमी दिसते. त्यामुळे मग याच कारणास्तव असं म्हटलं जाते की मविआमधील या बंडामुळे ठाकरेंचं टेन्शन हे वाढणार आहे, ज्याचा फायदा हा भाजपला होऊ शकतो.
तर अशात यावर तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती यांच्यामध्ये कोण जिंकू शकतो याबद्दल काही ओपिनियन पोल हे समोर येतात, तर मग याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.